कथा श्यामचीआई, लेखक साने गुरुजी. प्रकरण दुसरं, अक्काचं लग्न. मला एक थोरली बहीण होती, अक्का. ती आईसारखीच कामसू सोशिक होती. ती तेरा वर्षाची झाली आणि तिच्या लग्नाच्या हालचाली सुरू झाल्या. पण तिला मंगळ होता. शिवाय हुंडा कुठून देणार? कारण आमचा घर म्हणजे वडाघर पोकळ वासा. त्यामुळे लग्न जमेना. अखेर लग्न जमलं. नवऱ्या मुलाच्या घरी रत्नागिरीला लग्न व्हायचं ठरलं. पण पालगड ते रत्नागिरी हा प्रवास त्यावेळी मोठा अवघड. बैलगाडीनं दापोली, हर्णे, तिथून बोटीने रत्नागिरी, त्यातही बोट रात्रीची. आमचे नातेवाईक व गडी मंडळी असे पन्नास पंच्याहत्तर जण बैलगाड्यांनी निघालो आणि रात्री हर्णेला पोचलो. त्यावेळी हर्णेला धक्का नव्हता, त्यामुळे बोट खोल पाण्यात समुद्रात थांबे तिथपर्यंत होड्यांनी जायचं. आम्ही दोन होड्या केल्या, एकीत बायका मुलं आणि दुसरीत पुरुष माणसं. तो प्रवास रात्रीचा, पण मजा वाटत होती. किनारा व बोटीवरचे दिवे चमकत होते. मधूनच समुद्राच्या खाऱ्या पाण्याचे तुषार अंगावर उडत होते. त्यावेळी मी सहा सात वर्षाचा असेन. आईच्या मांडीवर माझा धाकटा तान्हा भाऊ होता. समोर माझी आत्या बसली होती. तिचाही तान्हा मुलगा होता, पण ती आजारी असल्यानं ती मुलाला अंगावर पाजू शकत नव्हती. त्याला भूक लागली, तो रडू लागला. त्याला थांबवा असे लोक म्हणू लागले. काय करावे हे तिला कळेना. ती वरमली. ते पाहून आईनं माझ्या भावाला माझ्याकडे दिलं आणि स्वतः आत्याच्या मुलाला मांडीवर घेऊन पाजलं. दुसऱ्याच्या मुलाला पाजणारी आई पाहून मला आश्चर्य वाटलं. तसं मी आईला म्हणालोही. तेव्हा आई म्हणाली, श्याम, दुसरा अडचणीत असला की आपल्याजवळ असेल ते त्याला द्यावं. आईच्या या वाक्याने मी एक चांगला धडा शिकलो. धन्यवाद.